तांदूळ शिजतो त्याला भात म्हणतात, तांदूळ शिजतो त्याला भात म्हणतात. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहून जो माझ्या शिवबाचं नाव घेत नसेल त्याला गद्दाराची जात म्हणतात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हे बघा, आपल्या गावात राजपूत समाज आहे आणि मी सुद्धा त्यांच्यात लहानीच्या मोठी झालेली आहे. बरेच लोक म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज हे मराठ्यांचे आहेत आणि महाराणा प्रताप हे राजपूतांचे आहेत. मला सांगा, या मूर्खांना एवढं कळलं नाही, दोघांची लढाई कशासाठी होती? धर्मासाठी. मग त्यांच्यात भेद कसा करावा आपण, हे लोकांना कळलं पाहिजे. हे बघा, त्या ठिकाणी पुढे पोवाडा म्हणण्याचं कारण म्हणजे शिवजयंती येत आहे. आता सगळे मावळे जागा होतील, होतील ना जागा? मावळे फक्त 19 फेब्रुवारीला जागा होतात. वर्षभर हे मावळे झोपून राहतात. आता वर्षभर झोपायची वेळ नाही, आता वर्षभर जागा राहायची वेळ आली आहे, बरोबर की नाही? तर का की आपल्या आया बहिणींवर जे काही अत्याचार होत आहेत ते अत्याचार थांबवण्यासाठी आपल्या मावळ्यांना जागं राहणं हे गरजेचं आहे, बरोबर की नाही? फक्त चंद्रकोर लावून कोणी राजांचे मावळे होणार नाही, फक्त दाढी वाढून कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होणार नाही, कोणी हातावर राजांचं नाव काढलं तर कोणी राजांचे मावळे होणार नाही. जर त्या ठिकाणी राजांचे मावळे व्हायचं असेल तर एक काम करा, आपल्या आया बहिणींची आबरू वाचवा आणि होणारे अत्याचार थांबवा. ज्यावेळेस एखाद्या लेकीबाळीवर अत्याचार होतो त्यावेळेस अत्याचार झाल्यानंतर त्या आरोपीला त्या ठिकाणी शिक्षा देण्यात येते. कोणती शिक्षा? फक्त मध्ये घेऊन जातात, मध्ये घेऊन जातात, पुढचा निकाल लागत नाही. आता मला सांगा, त्या आरोपीने जेव्हा अत्याचार केला त्याने पोलीस स्टेशनमध्ये नोंद केली होती का मी अत्याचार करायला चाललो? मग तसं अत्याचार केल्यानंतर पोलीस स्टेशनला नोंद करू नका, सरळ त्या आरोपीला जागेवर त्याचे दोघं हात तोडा. हात तोडून जेव्हा तो असा फिरेल, दोन चार ठिकाणी अशा घटना जर घडल्या तर मला तरी असं वाटतं असं करायची हिंमत कोणामध्ये राहणार नाही. म्हणून माझ्या तरुण बांधवांना सांगेल, ज्याने कोणी असा अत्याचार केला जागेवर त्याचे हातपाय मोडून फेका. म्हणजे आपल्या बाळबेटीकडे कोणी वाईट नजरेने पाहणार नाही. पण बघा, तुम्हीच गावातल्या गावात जर घाण केली तर बांगलादेशासारखी परिस्थिती आपल्या देशामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाने एकच डोक्यात विचार घ्या, राजांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घ्या. कारण शिवजयंतीच्या दिवशी बरेच जण त्या ठिकाणी घोषणा करतात, राजा पुन्हा जन्माला या. कशाला या? तुमच्या दारूच्या बाटल्या फोडायला? दारूच्या बाटल्या फोडायला या का? का हे बघायला मुसलमानाच्या पोरांना बँड वाजावा आणि हिंदूंच्या पोरांनी त्या बँडवर नाचावं, हे बघण्यासाठी राजा येतील का? राजा कधीच येणार नाही. मला तरी असं वाटतं तुमच्या मुलींना तुम्ही गॅदरिंग मध्ये नाचवतात, बरोबर की नाही? गॅदरिंग मध्ये नाचवतात. गॅदरिंग मध्ये नाचवण्यापेक्षा त्यांच्या हातामध्ये पवित्र असा ज्ञानेश्वरीचा ग्रंथ द्या, हातामध्ये गीतासारखा ग्रंथ द्या. मला तरी असं वाटतं राजे पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही. कारण राजे येण्यासाठी आधी जिजाऊ घडल्या पाहिजे, जिजाऊ घडल्या तरच राजे पुन्हा येतील. म्हणून विनाकारण राजांना बोलवण्यापेक्षा पहिले जिजाऊ घडा, जिजाऊ झाल्या की राजे येतीलच. प्रत्येक मायबापांना एकच सांगेल, दोन पैसे कमी कमवा, मुलांना दोन वर्ग कमी शिकवा, नाही नोकरीला लागले चालतील, पण त्यांच्यामध्ये असे संस्कार टाका की समोर प्रत्येक दिसणारी आई बहीण तिच्यामध्ये आपली आई बहीण आपण पाहायला पाहिजे. एवढं जरी तुमच्या लेकरांना शिकवलं तरी सुद्धा मला असं वाटतं तुमचं त्या ठिकाणी कष्ट केल्याचे फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपणच आपल्याच गावात जर लेकीबाळींना आपल्यापासून धोका राहिला तर बाहेरचे कुत्रे येऊन आपल्या लेकीबाळींचे हाल केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून सगळ्यांना विनंती करेल, सगळ्या तरुण बांधवांना विनंती करेल, शिवजयंतीला डीजे लावण्यापेक्षा त्या ठिकाणी शिवजयंतीच्या दिवशी कोणीतरी प्रवचन करायला बोलवा, कोणी kirtan ठेवा, कोणी गाथा पारायण ठेवा. एवढं जमत नसेल तर नुसतं पैसे नसतील तर फक्त हरिपाठ करून घ्या तरी सुद्धा. कारण माझे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय kirtan करायचे तर ते मांडी घालून कीर्तनामध्ये बसायचे, म्हणून त्यांना kirtan भजन आवडतं, डीजे आवडत नाही. विठ्ठला विठ्ठला.